आणि faltanमध्ये आत्महत्या केलेल्या डॉक्टरच्या गावातील ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. बीडच्या वडवणी तालुक्यामधील कवडगाव इथं त्यांचं आंदोलन सुरू आहे. गावामधील पाण्याच्या टाकीवर चढून हे आंदोलक आंदोलन करतायत आणि SIT स्थापन करण्याची मागणी आंदोलकांनी लावून धरली आहे. गावामधील पाण्याच्या टाकीवर चढून या आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी सुरू आहे.
faltan येथे कार्यरत असलेल्या beed येथील डॉक्टर तरुणीने आत्महत्या केली होती आणि या आत्महत्या प्रकरणात SIT नियुक्ती करावी अशी मागणी आता ग्रामस्थ तसेच या तरुणीचे कुटुंबीय करतायत. आपण सध्या Beed जिल्ह्यातील कवडगाव या ठिकाणी आहोत आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी या गावातील ही पाण्याची टाकी आहे आणि त्या पाण्याच्या टाकीवर चढून हे गावकरी आंदोलन करतायत. गेल्या जवळपास एक तासापासून या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि जोपर्यंत प्रशासन मागणी करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार यांनी केला आहे. या प्रकरणात SIT ची नियुक्ती करावी तसेच या प्रकरणात जे सर्व दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी या ग्रामस्थांकडून आणि कुटुंबियांकडून होते. प्रशासनाने मात्र अद्याप या दखल घेतली नसल्याने संताप व्यक्त केला जातो. आपल्यासोबत या मुलीचे कुटुंबीय देखील आहेत. काय सांगाल, काय नेमकी मागणी आहे, काय आंदोलन करताय?
या ठिकाणी सर्वप्रथम मी जे कवडगावचे गावकरी आहेत त्यांचे आभार मानतो की ते या आंदोलनात आमच्या लढ्यामध्ये आमच्यासाठी सहभागी आहेत. त्यासोबतच पूर्ण महाराष्ट्राची जनता आमची आणि या गावकऱ्यांची जे स्वतःच्या जीवाची काही पर्वा न करता या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत आहेत, त्या सर्वांची एकच मागणी आहे की यामध्ये पोलिसांचा तपास पूर्णपणे संशयास्पद असल्यामुळे आमची मुख्य मागणी हीच असणार आहे की आम्हाला स्वतंत्र SIT ची स्थापना व्हावी आणि त्यामध्ये महिला IPS दर्जाच्या अधिकारी असाव्यात आणि त्यासोबतच गावकऱ्यांच्या सर्व मागण्याही पूर्ण व्हाव्यात, ज्यामध्ये आम्हाला आमच्या बहिणीला न्याय मिळेल, हीच आमची भूमिका आहे.
तुम्ही काल सातारा येथे गेलात, SP ची भेट घेतली, पोस्टमॉर्टम रिपोर्ट देखील बघितला. काय नेमकं या प्रकरणात तुम्हाला दिसतंय, काय लपवलं जातंय असं तुमचा देखील आरोप आहे?
हो, तर काल आम्हाला DYSP विशाल खांबे जे तेथील तपास अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं होतं परवा दिवशी की तुम्हाला जर पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे पाहायचा असेल तर तुम्हाला तिथे यावं लागेल, आम्ही तुम्हाला तो देऊ शकत नाही आणि तिथे आल्यावर तुम्हाला त्याची प्रत वगैरे मिळणार नाही. तर मग आम्ही त्यामुळे तिथे गेलो होतो आणि त्याआधी असंही समजलं होतं की डायरी वगैरे मिळाली आहे, ते पाहण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. तर त्यांनी सर्वात प्रथम मला जो रिपोर्ट दाखवला ऑटोप्सी, त्यामध्ये संशयास्पद असं आहे की त्यामध्ये फक्त असं कॉज ऑफ डेथमध्ये मेन्शन केलं की ॲस्फॅक्सिया ड्यू टू हँगिंग, म्हणजे तिला लटकवल्यामुळे तिला श्वासोच्छवासाला त्रास झाला थोडक्यात, त्यामुळे तिची मृत्यू. हे तर मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे पाहूनही समजू शकत होतो, त्यामुळेच तिची डेथ झाली. पण त्याचं मुख्य ऑटोप्सीचं जे कारण होतं की त्यामध्ये टाइम सिन्स डेथ, म्हणजे तिचा मृत्यू कधी झाला हे डॉक्टरांनी त्यामध्ये मेन्शन करायला हवं होतं.
उदय नागरगोजे, pudhari news.